मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत एक सुंदर आणि जादुई गोष्ट. ही आहे आर्या नावाच्या हुशार मुलीची आणि एका बोलक्या झाडाची. तर चला सुरुवात करूया. एका गावात आर्या नावाची मुलगी राहत होती. ती नेहमी आनंदी आणि मदत करणारी होती. तिला झाड खूप आवडायची. ती रोज शाळेतून आल्यावर तिच्या अंगणातल्या लहान झाडांशी बोलायची, त्यांना पाणी घालायची. एक दिवस ती बागेत फिरत होती, तेव्हा तिला एक अगदी वेगळं झाड दिसलं. ते झाड चमकत होतं. आर्याने कुतूहलाने विचारलं, अरे झाडा, तू असं का चमकतोयस? आणि काय झालं माहिते? झाड हसून म्हणालं, आर्या, मी एक जादूचं झाड आहे. मी तुझी मदत करायला आलोय, पण मी फक्त चांगल्या मनाच्या मुलांशीच बोलतो. आर्या खुश झाली. ती म्हणाली, वा, मी तुझी काळजी घेईन, रोज तुला पाणी घालीन. त्या दिवसापासून झाड रोज आर्याशी बोलायचं. कधी गाणं गातं, कधी गोष्ट सांगतं, तर कधी पाखरांचं रहस्य सांगतं. आर्या आणि झाडाचे एकदम चांगले मित्र झाले. एके दिवशी गावात दुष्काळ पडला. सगळीकडे पाणी नव्हतं. लोक चिंतेत होते. आर्या झाडाजवळ गेली आणि म्हणाली, माझ्या झाडा, लोकांना पाणी मिळत नाहीये, मी काय करू? झाड म्हणालं, आर्या, तू गावातील सगळ्या मुलांना घेऊन ये आणि माझ्या मुळांभोवती पाणी शिंपड. मी बाकीचं बघतो. आर्याने सगळ्या मुलांना बोलावलं. त्यांनी झाडाभोवती थोडंसं पाणी ओतलं. क्षणात झाड चमकायला लागलं आणि त्याच्या फांद्यांमधून थंडगार पाण्याचे थेंब खाली पडू लागले. ते पाणी वाहत गावातलं सगळं कोरडं अंगण भिजवून गेलं. गावक्यांनी आश्चर्याने पाहिलं आणि सगळे म्हणाले, आर्या आणि तिचे जादूचे झाड आपल्याला वाचवलं. आर्या हसून म्हणाली, हे झाड माझं नाही, आपलं सगळ्यांचं आहे. जर आपण सगळे निसर्गाची काळजी घेतली तर निसर्गही आपली काळजी घेतो. त्या दिवसानंतर सगळ्या गावक्यांनी झाड लावायला सुरुवात केली. गाव पुन्हा हिरवागार झाला आणि आर्या आणि तिचे जादूचं झाड गावाचं रत्न बनलं. मुलांनो, ही होती आर्या आणि जादूचं झाड ही गोष्ट. गोष्ट आवडली असेल तर नक्की Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकन ऑल वर क्लिक करा. पुढच्या मजेदार गोष्टीत पुन्हा भेटूया.